Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bearing. बेअरिंगचा मराठीत अर्थ वर्तणूक, उभे राहण्याची लकब, कल, रोख, दिशा, संबंध, झोक, वावर, दिगंश, धारक, प्रभाव, स्वतःच्या वास्तविक स्थितीची माहिती होत आहे. बेअरिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His comments have no bearing on my decision. दुसरा वाक्य आहे, This information has a direct bearing on the case. तिसरा वाक्य आहे, Regular exercise has a direct bearing on fitness and health. चौथा वाक्य आहे, The rise in interest rates had a direct bearing on the company's profits. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.